नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मांडलेला अर्थसंकल्प बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे, असं वक्तव्य आनंद परांजपे यांनी केलंय. त्याचबरोबर दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मांडलेला अर्थसंकल्प बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे आणि वारकऱ्यांपासून विकासाला गती देणारा हा अर्थसंकल्प आहे. पहिल्यांदा वारकरी महामंडळांची स्थापना झाली. वारीमध्ये सहभागी झालेल्या पालख्यांना 20,000 रुपये अनुदान मिळणार. लाडकी बहीण ही योजना लागू करणार. दरमहा 1500 रुपये भगिनींना मिळणार, असंही वक्तव्य यावेळी केलंय.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र राज्याचा 2024-25चा अर्थसंकल्प त्या विधिमंडळामध्ये मांडला. माननीय अजितदादा पवार साहेबांनी दहाव्यांदा अर्थमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प आज त्यांनी मांडला आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थ व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आज हा मांडलेला अर्थसंकल्प सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, पंढरीच्या वारीपासून ते शेतकऱ्यापासून ते माझ्या माता भगिनी, माझा तरुण युवक, महाराष्ट्रातील उद्योजक, महाराष्ट्रामधील इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्यांना गती देणारा विकासाला असा हा अर्थसंकल्प आज माननीय अजितदादा पवारांनी मांडला. पंढरीची वारी मी याच्यासाठी म्हणालो की पहिल्यांदाच मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्यात आली आणि वारीमधील मुख्य दिंडीमध्ये सामील होणाऱ्या दिंडींना 20,000 रुपयाचं अनुदान हे महाराष्ट्र शासन देते. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आज घोषित करण्यात आली. माझ्या प्रत्येक 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या माझ्या माता भगिनींना दरमहा 1500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणतो, ह्या पद्धतीने अनुदान हे महाराष्ट्र शासन देणार आहे. जवळजवळ 46,000 कोटीचं त्यासाठी लागणारी तरतूद ही महायुतीच्या सरकारने केलेली आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जवळजवळ 52 लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. वर्षातून 3 गॅस सिलेंडर हे महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणार आहेत. हा देखील एक माझ्या माता भगिनींसाठी क्रांतिकारी निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्याचप्रमाणे.
मी सांगोला विधानसभेसाठी इच्छुक आहे असं वक्तव्य दीपक आबा साळुंखे यांनी केले. त्याचबरोबर प्रत्येक गावातील लोकांचे प्रश्न मी जागेवरच सोडवणार. गाव न्याय संपर्क दौरा करायला मी ठरवले आहे. प्रत्येक बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व गोरगरीब जनतेच्या अडचणी मी सोडवणार. कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, आबा तुम्ही निवडणूक लढवा, असंही ते यावेळी म्हणाले.
सांगोला तालुक्यात सांगोला विधानसभा मतदारसंघातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक आयोजित केली होती, पण त्या बैठकीचं रूपांतर मोठ्या मेळाव्यामध्ये झालं. त्यामध्ये सांगोला तालुक्याचा गाव न्याय संपर्क दौरा मी त्या ठिकाणी करायचं ठरवलं आहे. हे ते 2-4 दिवसामध्ये माझा कार्यक्रम मी ठरवून देणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या, गरिबाच्या, सर्वसामान्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. आत्तापर्यंत तर केलेलाच आहे. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना त्या प्रभावीपणे खाली पोचत नाहीत, त्या राबवण्याचा प्रयत्न करणे, त्याचबरोबर बूथ बांधणी करणे, पक्षाची संघटना बांधणी करणे, अशा पद्धतीची ती मिटिंग होती.
मोडतोड सरकारवर जनतेचा अजिबात विश्वास नाही. सरकारने कितीही प्रयत्न केला तरी जनतेचा विश्वास संपादन करणे शक्य नाही, असंही ते यावेळी म्हणाले. हे सरकार वारकऱ्यांचे सरकार आहे असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले. त्याचबरोबर दरवर्षी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरला जातात. आषाढी वारी पूर्णपणे सुरक्षित होवो यासाठी सरकारने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ बनवले आहे. 20,000 रुपये प्रत्येक वारकरीला दिंडीला देण्याचा निर्णय घेतला आहे. दिंडीच्या मार्गात साफसफाई, पिण्याचे पाणी, शौचालय, रस्ते चांगले असावेत हे सर्व आम्ही करणार आहोत. मानाच्या पालख्यांना देखील दर्शनाला प्राधान्य दिले जाईल. हे सरकार वारकऱ्यांचे सरकार आहे. वारकरी संप्रदायाच्या मागे सरकार उभे आहे. सर्वसमावेशक अर्थसंकल्प घेतला आहे असंही वक्तव्य यावेळी एकनाथ शिंदे यांनी केलंय.
सेवा.
हुई है सेवारत। अभी हर साल पंढरपुर में पांडुरंग, विठ्ठल रुक्मिणी इनका दर्शन लेने के लिए लाखों लोग जाते हैं वारकरी, और ऐसी आषाढ़ी वारी पूरी तरह सुरक्षित हो, स्वच्छ निर्मल हो, इसलिए सरकार ने आज निर्णय लिया है, मुख्यमंत्री वारकरी महामंडल बना दिया है और इसमें 20,000 रुपये हर दिंडी को देने का निर्णय लिया है।
thank. हाँ, बोले बोले.
दूसरी बात, उनका इंश्योरेंस निकालने का निर्णय लिया है। दूसरी बात, उनको जो भी साहित्य चाहिए वो देने का निर्णय लिया है। उनके मार्ग में साफ सफाई हो, पीने का पानी हो, मोबाइल टॉयलेट हो, रास्ते अच्छे हो, कोई एक्सीडेंट ना हो, सुरक्षित रोड हो, ये सब हम करेंगे। और पंढरपुर में भी बहुत अच्छा माहौल बनेगा, वहाँ पर भी स्वच्छता, पानी, सब सुविधा उनको मिलेगी।
मानाच्या पालख्यांना देखील आपण यावेळी प्राधान्य दिलेलं आहे.
मानाच्या पालख्यांना देखील दर्शनाला प्राधान्य दिलेलं आहे आपण। शेवटी हे सरकार वारकऱ्यांचं आहे आणि म्हणून हे सर्व निर्णय जे आहेत हे आम्ही घेतलेले आहेत।
Yes, thank you sir.
धन्यवाद।
Ladli Bahin योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये मिळणार आहे. मोफत उच्च शिक्षण व मेडिकल कॉलेजचा निर्णय सरकारने घेतला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत चुकीच्या बातम्या पसरवून विरोधक यशस्वी झाले होते. गावगाड्यातील लोकांनी या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे, असंही पडवळकर यावेळी म्हणाले. लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपये मिळणार आहे. मोफत उच्च शिक्षण व मेडिकल कॉलेजचा निर्णय सरकारने घेतला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत चुकीच्या बातम्या पसरवून विरोधक यशस्वी झाले होते. गावगाड्यातील लोकांनी या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे, असंही पडवळकर यावेळी म्हणाले.
बजेट सादर केलं आहे. किती लोकांचा आता फायदा होईल या बजेट?
आज खऱ्या अर्थानं अनेक वर्षांपासून ज्या शेतकरी लोकांच्या, उपेक्षित लोकांच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्णत्वाकडं नेणारा अर्थसंकल्प आज महाराष्ट्र राज्य सरकारनं आज मांडलेला आहे, अर्थमंत्र्यांनी मांडलेला आहे. गरिबांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या सुखासाठी अनेक योजना आज अंमलात येत आहेत. सगळ्यात महत्त्वाची वीज बिल माफीची 7.5 HPची जी योजना आहे ती खरं तर अत्यंत स्वागतार्ह आहे. शेतकऱ्यांचं गेल्या अनेक वर्षापासूनची ती मागणी होती आणि आज ती सरकारनं मान्य केलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल किंवा कापूस उत्पादक शेतकरी असेल, यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं आज भरीव पाऊल उचललेलं आहे. दुधाच्या दराच्या बाबतीमध्ये जे 5 रुपयाचं अनुदान दिलं जात होतं, जे सभासद सहकारी संस्थांना नोंद आहेत त्यांना ज्या पद्धतीनं पाठीमागं दिलं तसंच पुढं सुद्धा देण्याचं आज राज्य सरकारनं घोषणा केलेली आहे.
बरेच युवक राज्यामध्ये बेरोजगार आहेत, नोकरीच्या प्रयत्नात आहेत, तर त्यांना 10,000 रुपयाचा स्टायपंड देण्याची खूप चांगली योजना राज्य सरकारनं आज घोषित केलेली आहे. लाडली बहिणा जी मध्य प्रदेशमध्ये एक लोकप्रिय योजना आहे, तशा पद्धतीनं मुख्यमंत्री लाडली बहीण ही योजना 1,500 रुपये 21 वयापासून 60 वर्षाच्या वयापर्यंत असणाऱ्या माझ्या गोरगरीब भगिनीला मिळेल. आता 1,500 रुपये माझ्या भगिनीला मिळालं तर बऱ्यापैकी तिला मोठा हातभार हा राज्य सरकारच्या माध्यमातून लागणार आहे. उपसा सिंचन प्रकल्प आहे, त्यांच्यासाठीचा निधी उपलब्ध करून देणं, उपसा सिंचन योजना आहे त्या सोलरवरती घेणं, असे खूप चांगले निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेले आहेत.
अर्थसंकल्पात कुठेही किंतु परंतु नाही म्हणून आम्ही सगळे समाधानी आहोत, असं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय. त्याचबरोबर विरोधक जर बोलले नाही तर त्यांचे दुकान कसं चालणार? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी जे बजेट सादर केले आहे ते अत्यंत चांगले आहे. त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही म्हणून आम्ही सगळे समाधानी आहोत. महाराष्ट्रातील जनता, युवा, माता भगिनी यांच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केली आहे, असंही वक्तव्य यावेळी भरत गोगावले यांनी केलंय.
झाला आहे आणि चांगल्या योजना राबवणार आहे. मात्र विरोधकांचा म्हणणं सगळं घाबरा दाखवणार सरकार.
या काय ना, आता विरोधकांना ते बोलल्याशिवाय त्यांचं दुकान कसं चालणार? आणि म्हणून करता जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जो बजेट सादर केला अत्यंत चांगला आहे, त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे आणि म्हणून करता आम्ही सगळे समाधानी आहोत. आणि महाराष्ट्रातली जनता, खास करून महिला भगिनी, युवक, की ज्यासाठी हे सगळं बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्यासाठी अत्यंत समाधानी आहे.
शेतकऱ्यासाठी पण चांगला चांगला मुद्दे उपस्थित झाले.
हो हो हो, काय प्रश्नच नाही, 100% काळजी करायचं कारण नाही आणि त्यासाठी धन्यवाद.
जरांगेंना छगन भुजबळ नावाची कावीळ झालीय, त्यांनी चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केले. त्याचबरोबर हाकेंची अभिवादन यात्रा स्थगित करण्यात आलेली नाही. अभिवादन यात्रेचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. जवळजवळ 10 ते 12 तास आमची अभिवादन यात्रा लेट झाली. आम्ही ज्या भगवानगडावर रात्री 7ला पोहोचणार होतो तिथे आम्हाला पोहोचायला 5:30 वाजले. रात्री 3ला सभा झाल्या, 4ला झाल्या, 5ला झाल्या. तुम्ही मीडियानं सगळं दाखवलं, लाईव्ह दाखवलं, त्यामुळे ही यात्रा स्थगित नाही. आम्ही लोकशाहीतील संविधानातील लढाई लढतोय. जरांगेंना छगन भुजबळ नावाची कावीळ झाली आहे, त्यांनी चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, अन्यथा कावीळ अशीच वाढत, असंही वक्तव्य यावेळी लक्ष्मण हाके यांनी केलंय.
विविध घटकांना सामावून घेतल्यानं एक चांगला अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे, असं वक्तव्य मंगेश कुडाळकर यांनी केलंय. त्याचबरोबर आजच्या बजेटमध्ये राज्यातील विविध घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. महिलांसाठी विविध विशेष अशा योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. विविध घटकांना सामावून घेतल्यानं एक चांगला अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. जे चांगलं आहे त्याला चांगलं बोललं पाहिजे. विविध योजना सकारात्मक पद्धतीनं मांडल्या गेल्या आहेत, असंही ते यावेळी म्हणाले.
बजेट सादर करण्यात आलेलं आहे. नेमकं कुठल्या प्रकारचे प्रश्न उपस्थित झाले आहेत? 1 लाख नेमकं जनतेला काय फायदा होणार आहे या अर्थसंकल्पाचा?
आजच्या बजेटमध्ये विशेष करून महाराष्ट्रामधल्या विविध घटकांना न्याय देण्याचा एक चांगलापणे प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितपणे मुंबई ठाण्यासाठी सुद्धा आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यांसाठी, युवासाठी आणि त्याचबरोबर महिलांसाठी विशेष करून विविध योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर निश्चितपणानं महाराष्ट्रातील विविध घटकांना सांभाळून घेतल्यामुळे आणि चांगला अर्थसंकल्प यावेळेला सादर केला.
असं जशी लेक लाडकी योजना काढली होती, आपल्याला म्हणतात लाडका लेक देखील एक योजना काढावी. तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं?
आता जे चांगलं आहे त्याला चांगलं बोललं पाहिजे आणि त्याच्यावर <clears throat> लेक लाडकाच्या ह्या संदर्भामध्ये मी एकच सांगेन, युवासाठी सुद्धा चांगल्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या युवामध्ये खरोखर ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा जर अभ्यास केला तर माननीय उद्धवजींना सुद्धा समजेल की लाडकाच्याही चांगल्यापेक्षा योजना त्या ठिकाणी आहेत.
शेतकऱ्यांचे देखील अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे देखील आता शेतकऱ्यांसाठी आता दूध उत्पादनासाठी पण भाव वाढवण्यात आला आहे.
विविध योजना खूपच सकारात्मक पद्धतीने मांडल्या गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी सुद्धा आहे, त्यामुळे दूध उत्पादन चांगला भाव सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि अजूनही 2-3 योजना चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांसाठी आहेत.
पुणे ड्रग्ज विरोधात भाजपचा युवा मोर्चा आक्रमक झाला आहे. ड्रग्ज माफियांनी पुणे शहरातील तरुणांचं आयुष्य धोक्यात टाकलंय. पुणे हे सांस्कृतिक शहर म्हणून तसेच विद्येचे माहेरघर ओळखलं जात होतं. अमलासुराच्या प्रतिकृतीला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर भाजप युवा मोर्चाच्या वतीनं पुण्यामध्ये गुडलक चौकात अंमली पदार्थ आणि विरोधात आंदोलन छेडण्यात आले आहे.
पुण्यात अंमली पदार्थ विरोधात जे आंदोलन तुम्ही करताय भाजप युवा मोर्चातर्फे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
खरं तर आज आम्ही या भाजप युवा मोर्चा पुणे शहराच्या वतीने जे अंमली पदार्थ विरोधी आंदोलन करतोय त्याच्यामध्ये अंमलासुराचा चपल मारून आंदोलन करतोय. ते का तर आज ड्रग्स माफियांनी आज पुणे शहरातील जे युवक आहेत, युवक युवती असतील त्यांचं भविष्य धोक्यात टाकले, त्यांनी त्या ठिकाणी काम केले. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि या अशा पुण्याच्या युवक आणि युवतींचे भविष्य धोक्यात टाकण्याचे काम या ठिकाणी पुण्यातील ड्रग्स माफियांनी केले, हॉटेल चालकांनी, पब मालकांनी केले. म्हणून त्या विरोधात त्याचं एक प्रतीक म्हणून आम्ही अमलासुराचं धन किंवा त्याला चपला मारो आंदोलन या ठिकाणी आमच्या शहराचे अध्यक्ष करणदादा मिसाळ असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे धीरजदादा घाटे शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी करतोय. आणि याच्या पुढे जर हा तर फक्त एक आंदोलन आहे, याच्या पुढे जर अशा प्रकारे या पुण्यात जर घडले आणि पुण्याचं नाव खराब करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला तर युवा मोर्चा स्टाईलने आक्रमक पद्धतीने आंदोलन करेल आणि त्याच्यात उत्तर पब चालकांना असेल, हॉटेल चालकांना असेल आणि ड्रग्स माफियांना असेल त्या पद्धतीने देईल.
राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, मग पुण्याचं भविष्य कोण बिघडवतंय? सरकार असून पण
नाही, राज्यात आपलं सरकार आहे, केंद्रात आपलं सरकार आहे, मान्य आहे, पण आज आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आहे, पुण्याचे खासदार आहे, त्यांना ती बातमी मिळताच त्यांनी कारवाईचे आदेश त्या ठिकाणी दिले. राज्य सरकार असो केंद्र सरकार असो त्या ठिकाणी या ड्रग्स माफियांना पाठीशी घालण्याचं काम करत नाहीये. मागच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे असे प्रश्न समोर येत नव्हते, कारण त्यातील त्यांचे मंत्री असतील, ते सरकार असेल, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत होते आणि युवकांचं भविष्य बिघडण्याचं काम करतो. आम्ही जसे आम्हाला भेटते तसं आमचं सरकार त्यांना कारवाईचे आदेश देतात, आम्ही आमचं सरकार त्यांना पाठीशी घालत नाहीये.
पुणे शहरामध्ये चार चार मंत्रिपद असूनही पुण्याची ही स्थिती आहे, भाजपचेच मंत्रिपद आहेत.
नाही, पुण्याची स्थिती आहे मान्य आहे, पण आमच्या केंद्रीय मंत्र्यांना जेव्हा कळालं की इथं असं इथं या ठिकाणी ड्रग्स सापडले, त्यांनी तात्काळ त्यांच्या निलंबनाचे आदेश त्या ठिकाणी दिलेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आमचे कोणतेही मंत्री असतील, आमचं सरकार असेल, आम्ही किंवा महायुतीचं सरकार असेल, त्या अशा गोष्टींना थारा देत नाहीये, त्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करत नाहीये किंवा आमचं सरकारही करत नाहीये.
कोणतीही घटना घडल्यानंतरच मगच कारवाई केली जाते, त्याच्या अगोदर काय?
कोणतीही घटना घडण्याची कारवाई केली, कारण ते घटना समोर यावं लागतं त्यासाठी आधी, त्याच्यामुळे ते त्याच्यावरती नंतर कारवाई होते.
ठीक.
राज्यातील सगळ्याच घटकांना कसा न्याय देता येईल याचा ज्वलंत उदाहरण आजचा अर्थसंकल्प आहे, असं वक्तव्य शंभूराज देसाई यांनी केलंय. आज अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय बजेट सादर केला आहे. शेतकरी, युवा तसेच महिलांसाठी अनेक चांगल्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. 19 वर्षापासून ते 60 वर्षाच्या महिलांना 1500 रुपये प्रति महिना अनुदान देण्यात येणार आहे. 4 महिन्यात 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत वीज मोफत देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला आहे, असं शंभूराजे यांनी म्हणाले.
एकंदरीत शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलेला आहे. विधानसभा
आज राज्याचा अर्थसंकल्प माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादांनी या ठिकाणी मांडला. माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार राज्यातल्या सगळ्या घटकांना कसा न्याय देतं याचं ज्वलंत उदाहरण हा आजचा अर्थसंकल्प आहे.
शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या मोफत विजेचा निर्णय आहे. 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या महिलांना दरमहा 1500 रुपये आपल्या महिलांच्यासाठीचं अनुदान त्या ठिकाणी आहे. 3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आहे. सौर कृषी पंपाचा निर्णय आहे. 108 जे मोठे प्रकल्प आहेत जलसंपन्न विभागाचे त्याला सुप्रमा देऊन 3 लाख हेक्टर जमीन बारमाही पाण्याखाली आणण्याचं या ठिकाणी सवलत आहे. शेतकऱ्यांना मी सांगितलं तसं 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत मोफत वीज देण्याचा या ठिकाणी निर्णय आहे. सगळ्या युवकांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना लागू करण्याचा निर्णय आहे. अनेक क्षेत्रामध्ये म्हणजे कुठलंही क्षेत्र असं नाही की ते क्षेत्र डावललं गेलेलं आहे. मुंबईमध्ये म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि या परिसरामधल्या आणि इतर भागातल्या पेट्रोल डिझेलवरचा जो दराचा फरक होता त्याच्यामध्ये सुद्धा सवलत देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे सगळ्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगलं बजेट या राज्य सरकारनं मांडलं.